दिवसामध्ये 2 वेळा जेवा, मध्ये मध्ये तोंड उघडायचं तर फक्त बोलण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी. आता हे महत्वाचा भाग या व्याख्यानाचा आहे, लक्षात घ्या की हा सिद्धांत नेमका काय? हा सिद्धांत तुम्हाला असं सांगतो की तुमच्या शरीरामध्ये जेव्हा इन्शुलिनचं प्रमाण वाढेल तेव्हा तुम्ही लठ्ठ व्हाल आणि तुम्हाला diabetes होईल पुढे चालून. हा तो थोडक्यात सिद्धांत. आता इन्शुलिन म्हणजे काय? तुमच्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाची ग्रंथी, म्हणजे त्याला मराठीत स्वादुपिंड असं म्हणतात, ती तुमच्या जठराच्या खाली डाव्या बाजूला ही ग्रंथी असते. त्याच्यातून इन्शुलिन नावाचा हार्मोन तयार होत असतो. हार्मोनचा अर्थ असा की हा असा रासायनिक पदार्थ आहे की जो अतिशय कमी प्रमाणामध्ये, म्हणजे काही मिलीग्रॅम, 0.7 मिलीग्रॅमच्या आसपास, 0.7 to 1.2 milligram इतक्या कमी प्रमाणात दिवसभरात तयार होतो. त्याचे परिणाम मात्र पूर्ण शरीरावर तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी अशा प्रकारचे रासायनिक पदार्थ असतात, त्याला हार्मोन म्हणतात. तर हा इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारे तयार होतो. दोन प्रकारे तयार होतो. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्राव. म्हणजे काय, 24 तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन तयार होतं. किती तयार होतं? दिवसाला 18 ते 32 युनिट. जे लोक इन्शुलिन घेतात इंजेक्शन त्यांना माहिती आहे, युनिटमध्ये आम्ही देतो. तर 18 ते 32 युनिट 24 तासामध्ये तयार होतं. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, हे जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे. मग हा झाला पहिला भाग. अपेक्षा अशी असते की जेवढं इन्शुलिन, दुसरा मार्ग इन्शुलिन तयार होण्याचा आहे, तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, खाण्यामुळे इन्शुलिन तयार होतं. जेवढं इन्शुलिन तुमचं बेसलाईन तेवढंच तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. याचं डिस्ट्रीब्युशन 50-50% असावं अशी अपेक्षा असते. म्हणजे 18 ते 32 युनिट बेसलाईन तर 18 ते 32 युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. आता लक्षात घ्या की तुम्ही कुठलाही पदार्थ तोंडात ठेवला की इन्शुलिन तयार होतं. प्रत्येक माणसाचं इन्शुलिन तयार होण्याचं एक माप असतं. म्हणजे इन्शुलिन किती सिक्रेट होईल प्रत्येक वेळेला ते एक माप पडतं. मग कोणाचं ते माप 5 युनिटचं असेल, कोणाचं 10 युनिटचं असेल, कोणाचं 8 युनिटचं असेल. इन्शुलिन सिक्रेट होणार म्हणजे एक माप इन्शुलिन रिकाम होणार. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही साखर घातलेला चहा पिला तरी एक माप आणि आमरस पुरीचं जेवण केलं तरी एक माप इन्शुलिन पडतं. लक्षात घ्या, म्हणजे 2 पोळ्या खाल्ल्या तर 2 युनिट आणि 6 पोळ्या खाल्ल्या तर 6 युनिट असं प्रमाण नाही. तुम्ही कमी खा किंवा जास्त खा, एक माप इन्शुलिन तुमचं पडणार हे लक्षात घ्या. आणि ते माप प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
एकदा हे माप रिकामं झालं की ते भरायला पुन्हा 55 मिनिटं लागतात. याचा अर्थ काय, तुमचं जेवण खाणं जर 55 मिनिटात संपलं तर इन्शुलिन एकदाच तयार होणार. तुमचं जर जेवण 55 मिनिटाच्या पुढे गेलं तर प्रत्येक 55 मिनिटाने एक माप अशा पद्धतीने इन्शुलिन पडणार. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या. हे इन्शुलिनचं काम काय? इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे. Insulin is a hormone of energy abundance. म्हणजे तुम्ही काही खाल्लं तरी त्याचं रूपांतर शरीरामध्ये फक्त तीन गोष्टींमध्ये होतं जे तुमच्या रक्तामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं पचनानंतर. हे तीन पदार्थ कुठले? कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स पासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स, तेल, तूप, चरबी किंवा फॅट्स पासून फॅटी ॲसिड. हे तीनच पदार्थ तुमच्या रक्तामध्ये येतात. की तुमच्या प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की ग्लुकोज रक्तामध्ये आहे, पेशीला ग्लुकोज पाहिजे, परंतु जोपर्यंत हे कुलूप उघडत नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय की इन्शुलिन त्या कुलपाला उघडणार. कुलूप उघडलं की मग ग्लुकोज त्या पेशीमध्ये जाऊ शकणार. म्हणजे इन्शुलिनचं पहिलं काम ग्लुकोज पेशींमध्ये पोहोचवणे हे आहे. शरीराच्या सगळ्या पेशींना जर ग्लुकोज वापरायचं असेल तर इन्शुलिन आवश्यक आहे. याला अपवाद पुन्हा मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशी कोणासाठी थांबू शकत नाही, त्या डायरेक्टली रक्तामधून ग्लुकोज वापरू शकतात, पण बाकी पूर्ण शरीरामध्ये कुठेच असं होत नाही. मग पहिलं काम काय की ग्लुकोज पेशीमध्ये पोहोचवणं. मग ठीक आहे, आता पेशींनी ग्लुकोज वापरली, काम केलं, तरी तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज शिल्लक आहे, त्याचं काय करायचं? त्याचं रूपांतर, जसं खिशात पैसे साठले की आपण कपाटात ठेवतो, मग ग्लुकोज एक्सेस झाली त्याचं काय करायचं, तर तुमच्या लिव्हरमध्ये त्याचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि ह्या 100 ग्रॅम ग्लायकोजन तुमच्या लिव्हरमध्ये साठवलं जातं. ग्लायकोजन म्हणजे काय, ग्लुकोजचे मॉलिक्यूल एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. म्हणजे अडी अडचणीच्या वेळेला 100 ग्रॅम ग्लायकोजन ब्रेकडाऊन करून तुम्हाला 400 कॅलरी ऊर्जा मिळू शकते. म्हणजे काय, तुम्ही उपाशी आहेत, काही खाल्लं नाही, 4-5 तास तुमचं काम त्या ग्लायकोजनवर भागू शकतं. बरं, पेशींनी ग्लुकोज वापरली, ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्शन झालं, साठवलं, त्याला लिमिट आहे, 100 ग्रॅमच्या पुढे जात नाही, तरी तुमच्या रक्तात ग्लुकोज शिल्लक आहे, तर मग काय होतं पुढे?
तुमच्या यकृतामध्ये इन्सुलिनच्या प्रभावाखाली त्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये होतं. आता बऱ्याच लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, तरी माझं पोट का सुटलं? तर तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या इन्शुलिनने फॅटी ॲसिडमध्ये केलं आणि ते चरबीच्या रूपात साठवून ठेवलं. म्हणजे लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खाण्याची आवश्यकता नाही, पोळी खाऊन सुद्धा तुम्ही लठ्ठ होऊ शकता. आणि ते कोणामुळे होतं सगळं? इन्शुलिनच्या प्रभावाखाली या गोष्टी होतात. जे आता अमायनो ॲसिड तुमच्या रक्तामध्ये, त्याचं रूपांतर इन्शुलिनच्या प्रभावाखाली वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये होतं, शरीराला आवश्यक असणाऱ्या. जे फॅटी ॲसिडच आहे त्याचं रूपांतर फॅटमध्ये होऊन ते साठवलं जातं. अशा प्रकारे इन्शुलिन तुमच्या शरीरामध्ये एनर्जी साठवून ठेवण्याचं काम करतं. इन्शुलिन हे असं स्विच किंवा बटन आहे की तुमच्या शरीरात जर इन्शुलिन वाढलेलं असेल तर तुमचं शरीर एनर्जीसाठी नेहमी ग्लुकोज वापरणार आणि जेव्हा इन्शुलिन कमी होईल तेव्हाच तुमचं शरीर ऊर्जेसाठी फॅटी ॲसिड वापरणार, हे लक्षात घ्या.